नमस्कार, Vinushree Erandoli वरती आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवजयंती स्पेशल उखाणे. चला तर पाहू अतिशय सुंदर शिवजयंती स्पेशल उखाणे. किल्ले रायगड स्वराज्याची राजधानी, किल्ले रायगड स्वराज्याची राजधानी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी, राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. तानाजी मालुसरेसारखे शिवरायांना मिळाले होते जीवलग मित्र, रावांचे माझ्या गळ्यात मंगळसूत्र, रावांचे माझ्या गळ्यात मंगळसूत्र. आग्र्याहून निसटून शिवरायांनी सोडविला औरंगजेबाचा पिछा, आग्र्याहून निसटून शिवरायांनी सोडविला औरंगजेबाचा पिछा, रावांच्या जीवावर अखंड सौभाग्यवती हीच एक इच्छा. तलवार आणि ढाल आहे शिवबांचे शस्त्र, तलवार आणि ढाल आहे शिवबांचे शस्त्र, राव आहेत माझे पती आणि जीवलग मित्र. ताठ होतील माना उंच होतील नजरा, ताठ होतील माना उंच होतील नजरा, राव आणि माझ्याकडून शिवरायांना मानाचा मुजरा, राव आणि माझ्याकडून शिवरायांना मानाचा मुजरा. अशाच प्रकारचे नवनवीन उखाणे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.